म्हणजे मागणी करे इथे करायची त्याच्या आधी सर्व कागदी कारवाई पूर्ण करून ठेवली आहे आता मला भीती एवढीच आहे की, की पुढच्या सही पण ते करून टाकतील आणि त्याला मान्यता घेतील असं करू नका सही करता मात्र माझ्याकरता आपण या ठिकाणी थोडी वाट पहा सुमित भाऊंनी दादारावांनी खासदार साहेबांनी शेवटी त्याला जोडून मंत्री महोदयांनी इतक्या मागण्या केलेल्या आहेत की आता या सगळ्या मागण्या जर मान्य करायच्या तर बाकी आमदार म्हणतील सगळं तुम्ही इथेच देता का आणि नाही केल्या तर सुमित धोननी इतकी शेरोशायरी केलेली आहे की माझ्या भाषणानंतर ते म्हणतील व आये मेरी मजार पर मिट्टी झाडकर बैठ गे व आए मेरी मजार पर मिट्टी झाडकर बैठ गे और दिये में जो तेल थोडा संकुल गा चले गे आता काही ना काही तर मला करावंच लागेल हे माझ्या लक्षात आलेलं आहे आणि हे लोक एवढे हुशार आहेत यांना माहिती आहे आधीच तोप मागायची म्हणजे बंदूक तरी मिळतेच पण ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे की सातत्याने वेगवेगळ्या वेग विकास कामांच्या माध्यमातन जनतेची सेवा करण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि मी सुमितचं विशेषतः अभिनंदन करेन की पहिल्यांदाच निवडून आल्यानंतर सातत्याने आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची कामं झाली पाहिजे याकरता जी जी त्यांची तळमळ आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून त्यांनी इथे येण्यापूर्वी म्हणजे मागणी करे इथे करायची त्याच्या आधी सर्व कागदी कारवाई पूर्ण करून ठेवली आहे आता मला भीती एवढीच आहे की पुढच्या माझी सही पण ते करून टाकतील आणि त्याला मान्यता घेतील असं करू नका सही करता मात्र माझ्याकरता आपण या ठिकाणी थोडी वाट पहा आणि मी आपल्याला विश्वास देतो की निश्चितपणे ज्या काही आपल्याला या ठिकाणी वेगवेगळी कामं आपण जी सांगितली आहेत विशेषतः आपण जी उपसा सिंचन योजना या ठिकाणी सांगितलेली आहे मी आजच आपल्याला आश्वासित करतो